दक्षिण सोलापूर शिवसेना शिंदे गटाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत विविध विषयांवरती विचारमंथन करण्यात आलं. दरम्यान नूतन पदाधिकाऱ्यांची निवड या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आली. शिवसेना एकनाथ शिंदे गट दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक नुकतीच गोविंदश्री मंगल कार्यालय इथं पार पडली. या बैठकीत पक्ष संघटनेच्या कार्याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसंच आगामी वाटचाली संदर्भात महत्त्वाच्या धोरणांवर चर्चा झाली. यावेळी पक्ष संघटनेला बळकटी देण्यासाठी नवीन पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली. या महत्त्वाच्या बैठकीला लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमर पाटील, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण, महिला सक्षमीकरण प्रदेशाध्यक्षा अनिता माळगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर यांच्यासह अन्य प्रमुख मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीत दक्षिण सोलापूर विधानसभा क्षेत्रातील सध्याची राजकीय परिस्थिती, संघटनात्मक बांधणी, सदस्य नोंदणी अभियान आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं तयारीचा सखोल आढावा घेण्यात आला. पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागातील कामाची माहिती सादर केली आणि पक्षाच्या ध्येय धोरणांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक सक्रिय होण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी सर्वानुमते नव्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी मार्गदर्शन केलं. राजकारण म्हणजे काय, त्याचप्रमाणे कशा पद्धतीनं जनतेची कामं करावीत याविषयी सविस्तर माहिती त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शब्द पाळणारे नेते आहेत असं मनोगत यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी व्यक्त केलं.
संघटनेचा अध्यक्ष किंवा पदाधिकारी आता जे तुम्हाला नेमलं ना, एक गुण ठेवायचे तुम्ही, एक गुण तुम्ही लक्षात ठेवा. मला जेवढं तुम्हाला शिव्या देतात ना सगळं पोटात घालून घ्या. जेवढा जास्त शिव्या खातो तो प्रमुख एकदम चांगला मोठा. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, तुमच्या गावात, तुमच्या भागात, तुमच्या वार्डामध्ये गटगट असते. यांनी येऊन एक सांगते, यांनी येऊन एक सांगते, तिसरा येऊन दुसरं सांगते, ते सगळं पोटात ठेवायचं. आले की ए बघ तुला असं म्हणून राहिला असं म्हणून सांगायचं नाही, नाहीतर ते तुम्ही येऊन भांडण लावायसारखं होतं सगळं. ते डोक्यात ठेवायचं फक्त, बाबा ह्याच्या डोक्यात काय चाललेलं आहे, मग ह्याच्या डोक्याप्रमाणे ह्याच्या मनाप्रमाणे ह्याला कुठलं काम द्यायला पाहिजे, कुठलं काम सांगायला पाहिजे, त्याचं हुशारी तुमच्यावर पाहिजे तरच मग कोणी नाराज होत नाही, सगळे जोमाने काम करतात.
पद म्हणजे काटेरी मुकुट आहे. शिवसेना म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना आहे. जनतेची कामं करणारे शिवसैनिक आहोत. दिलेल्या शब्दाला पाळणारा पक्ष म्हणजे शिवसेना आहे, असं मनोगत लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी व्यक्त केलं.
प्रवेश झाल्यानंतर त्यांना कित्येक दिवस त्या ठिकाणी पद सुद्धा नव्हतं, बिगर पदाचं त्या ठिकाणी काम केलं जात होतं. अनेक जण चर्चा करत होते की अमरजींना त्या ठिकाणी फसवलं जाईल, अमरजी फसले का, निर्णय चुकला का? परंतु एकनाथजी शिंदे साहेब दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत आणि दिलेला शब्द त्या ठिकाणी अमरजींना जिल्हा प्रमुख पद दिलं आणि आज त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जवळपास पंच्याऐंशी सहकाऱ्यांना आज त्या ठिकाणी आपण पद देतो. आज आपण पद घेणार आहात, पद दिलेली आहेत आपल्याला, परंतु इथून पुढे खऱ्या अर्थानं आपली जबाबदारी चालू होणार आहे. पद म्हणजे काटेरी मुकुट आहे आणि शिवसेना म्हणजे त्या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करणारी त्या ठिकाणी संघटना आहे. नव्हे नव्हे तर शंभर टक्के समाज करणारी आणि समाजकारण करणारी, जनतेच्या सेवेला वाहून घेणारी पक्ष म्हणजे कोणता असेल तर तो शिवसेना असेल. या पक्षामध्ये जातीला थारा नाही, त्या ठिकाणी धर्माला थारा नाही, त्या ठिकाणी फक्त सेवा आणि सेवा भावच याच गोष्टीला त्या ठिकाणी थारा आहे. म्हणून सेवाभावी असलेली ही शिवसेना.
जिल्हाप्रमुख अमर पाटील आणि अमोल शिंदे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत संघटनेचं काम जोमानं पुढे नेण्यास सांगितलं.
आताच दक्षिण सोलापूरमध्ये पूर परिस्थिती झाल्यानंतर सगळ्यात आधी त्यांना मदत देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी सगळ्यात आधी हजर होते. असे कुठलेही संवेदनशील कार्य असेल, कुठल्याही कुणाला मदत असेल, काही अडचणी असेल, त्यावेळेस आपले नेते एकनाथ शिंदे साहेब हे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे असतात. पण त्यांचं कार्य हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम खरं आपल्याला सगळ्यांना, आपले पदाधिकारी आणि आपले शिवसैनिक यांना ते आवर्जून करावं लागेल, जेणेकरून आपल्याला येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगलं रिझल्ट पाहिजे असेल तर ते आपल्याला काम प्रामाणिकपणे करावं लागेल.
येणाऱ्या पंधरा दिवसात कधी पण आचारसंहिता लागू होईल, त्यासाठी तुम्ही आत्तापासूनच निवडणुकीच्या कामाला लागावं असं मी आवाहन करतो आपल्या सर्वांना आणि सूचना देतो. कारण मतदारसंघ काय सोपं नाही आहे. सर्व मतदारसंघ फार मोठे आहे, जिल्हा परिषद गट असू दे किंवा महापालिका असू दे, प्रत्येक गटामध्ये चाळीस हजार लोकसंख्याचा गट आहे.
म्हणून ऐन वेळेस आपल्या सर्वांचं हे नुकसान होऊ नये म्हणून आपण सर्वांनी आतापासूनच कामाला लागावं असं सर्वांना मी सूचना करतो. आणि आमचे संपर्क प्रमुख महेश नाना साठे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनाचं भगवामय वातावरण झालेलं आहे आणि अनेक लोक वेटिंग लिस्टवर साहेबांना माहिती आहे, सांगतात ऐन वेळेस सांगणार त्यांनी. अनेक लोक पदाधिकारी, अनेक वरिष्ठ नेते, माजी आमदार असू दे किंवा नेते असू दे, जिल्ह्यातले अनेक लोक आमचे महेश नाना साठे साहेबांच्या संपर्कात आहेत. मोठा धमाका या निवडणुकीत होणार आहे, शंभर टक्के मी ठाम विश्वास सांगतो. कारण आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून अनेक लोकांनी प्रवेश करत आहेत.
आपलं राज्यातलं जे नेतृत्व आहे, ज्यांच्यावर संपूर्ण महाराष्ट्राने खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींनी विश्वास टाकून नेता बनवलेला आहे, असे शिंदे साहेब हे अठरा अठरा तास लोकांसाठी काम करतात, लोकांसाठी वेळ देतात आणि त्यांचीच ही भावना असते की जिथं संकट आहे तिथं शिवसैनिक असला पाहिजे आणि संकट ठिकाणी शिवसैनिक नसेल तर तो शिवसैनिक होऊ शकत नाही, हे बाळासाहेबांचे शब्द आहेत. त्यामुळं जिथं जिथं अडचण असते तिथं शिवसैनिक धावून जाताना आपण बघितलेलं आहे. आताच आमच्या ताईंनी सांगितलं, सर्वांनी सांगितलं की नेत्यांचे इलेक्शन संपलेत, पण मी तर उलट सांगतो की हे इलेक्शन येणार आहेत, हे पाकड्याच्या पलीकडे बसलेले जे सर्व तुम्ही सदस्य आहेत, शिवसैनिक आहेत, तुम्हाला नेता बनण्यासाठी मिळणारी संधीचं इलेक्शन आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्था हे इलेक्शन असं असतंय की खऱ्या अर्थानं नेता येणाऱ्या काळातला कोण असणार आहे त्याची चुणूक जर कुठे मिळत असेल तर ती स्थानिक स्वराज्याच्या इलेक्शन मध्ये होते. मग ते जिल्हा परिषद सदस्य असू द्या, महापालिका असू द्या, नगरपालिका असू द्या, खऱ्या अर्थानं नेतृत्वाची सुरुवात जर कुठे होत असेल तर ती अशा इलेक्शनच्या माध्यमातून होते.
या आढावा बैठकीमुळे दक्षिण सोलापूर मतदारसंघात शिवसेना अधिक सक्रिय झाली असून पक्ष विस्ताराला गती मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर यांनी केलं, तर आभार एजाज शेख यांनी मानले.